नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर सोयाबीनचे मार्केट काय आहे ते डिटेलमध्ये या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्याआधी सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांना विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सध्या जर बघितलं तर अवकाळी पावसामुळे मोठे नुकसान झालेले आहे आणि त्यातच जर बघितलं तर जे आहे मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर सोयाबीनचे बाजारभाव घसरताना पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघितलं तर राज्यातील हवामानसुद्धा मोठ्या प्रमाणात बदललेले आहे. राज्यामध्ये जर बघितलं तर हवामानामध्ये सुद्धा बदल पाहायला मिळत आहे. बहुतांश भागामध्ये जे आहे तुफानी पाऊस आपल्याला ठिकाणी पडताना दिसत आहे, तर काही भागात हलका ते मध्यम पाऊस पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात चांगला पाऊस आहे. त्याच प्रमाणात जर बघितलं तर जे आहे सोयाबीनचे बाजारभाव राज्यामध्ये एक सरासरी 4000 ते 4400 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. यामध्ये यानंतर जर बघितलं तर कांद्याचे मार्केट जर बघितलं तर राज्यात कांद्याला सध्या 1200 तर जास्तीत जास्त 1800 रुपयाच्या दरम्यान मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात बाजारभाव या ठिकाणी सुधारणे गरजेचे आहे. यानंतर जर बघितलं तर लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता जर बघितला तर तो पुढील काही दिवसामध्ये मिळण्याची शक्यता आहे. हे होत्या महत्त्वाच्या ताज्या बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.